त्यांना विनंती करतो.
तिकडे घेऊन मागे.
ठीक आहे. पोलीस साहेब. एक ए रवी. इकडे हे नाही. नाही, दुसरा आणलेला आहे, दुसरा आणलेला आहे.
मोठ्या सुंदर वस्तू ज्या अण्णांच्या आणि ताईंच्या संकल्पनेतून धानोऱ्यामध्ये म्हणजे प्रत्यक्षात आपण बघतोय, खूपच सुंदर वस्तू अण्णांनी आपल्याला दिली आहे. ताई आणि अण्णा जवळचा शब्द आहे. ताई म्हटलं म्हणजे आपली बहीण घरातची वाटते आणि अण्णा म्हटलं म्हणजे मोठा भाऊ, म्हणजे किती जवळ आहे आपण त्यांच्या की बाबा काही झालं आपल्याला की अण्णा आहेत ताई आहे, तर एवढंच लक्ष ठेवा की बाबा अण्णा आणि ताई म्हणजे आपण खूप जवळ आहे आणि ते पण खूप आपल्याला जवळ करतात. कधी गेले घरी या, इथे नाही भेटले, काही समस्या असतील तर सांगा की हे. आणि राहिलं मतदानाचा विषय, तर अण्णा आणि ताईंनी या तालुक्याचा म्हणजे विकास पूर्ण कायापालट केला. हा सर्व म्हणजे ज्याला काही समजत नसेल तो पण सांगेल की हा विकास कोणी केलाय. तर आपल्याला जर असं वाटत असेल की ताई आणि अण्णा आपल्याला फक्त मतांसाठी बोलत असतील तर तसं मनात ठेवू नका, कारण आम्ही मी बोलतोय माझ्या गावाने फक्त सोळा मतं दिली होती, अण्णांनी तीन करोडचं काम आम्हाला दिले. अण्णाकडे गेलो, अण्णा आमचं चुकलं, अण्णांना लगेच जवळ बसवलं, बस सांग काय समस्या आहे, रोड दिला, शाळा दिली, पेवर ब्लॉक दिले, गटारी दिल्या, आम्हाला कॉन्क्रिटीकरण दिलं. तर फक्त एवढंच सांगेल की ताई आणि अण्णांकडे आपण छोटे, अण्णा म्हणजे आपले मोठे भाऊ, फक्त लक्ष असू द्या. एवढं दोन शब्द बोलून संपवतो.
सामान्य माणूस त्यालाही मताचा एक अधिकार दिला आणि जगातला अंबानी असेल, अदानी असतील किंवा मोदी साहेब असतील यांनाही एकच मताचा अधिकार दिला. या एका मताचा अधिकार जो दिला गेला तर घटनेचा अभ्यास करणारे बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिला आणि त्यांनी सातत्याने सांगितलं की आमचे हक्क त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे, शिक्षणाची कास धरली पाहिजे. या साऱ्या गोष्टी बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिल्याने आपल्याला सुद्धा सांगितलं. बाबासाहेबांच्या असल्या पुण्याने या देशाची घटना जगामध्ये सर्वात श्रेष्ठ घटना मानली जाते आणि या घटनेचा सारा जग आज सुद्धा अभ्यास करतो. विविध जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक एका दिलाने, एका विचाराने तिरंगा ध्वजाखाली एकत्र नांदतायत, सुखसमाधाने नांदतायत, एका विचाराने नांदतायत. ते नांदण्याचं कारण कोण? तर आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे हे सर्व शक्य झालं, कारण त्यांनी घटनेमध्ये सर्वांना न्याय दिला. मग त्या घटनेमध्ये न्याय देत असताना बाबासाहेबांनी झाडांना दिला, पक्ष्यांना न्याय दिला, इमन तुमच्या निर्जीव वस्तूंना न्याय दिला आणि आपली घटना लिहित असताना प्रत्येक बारीक सारीक गोष्टीचा विचार करून बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि जगाला दाखवून दिलं की आमची घटना ही सगळ्या जगाला शांतीचा संदेश देणारा, प्रेमाचा संदेश देणारा आणि एकत्र राहण्याचा संदेश देणारी घटना आमची बाबासाहेबांची.
सर, तुम्ही बोलताना बोलले की मोठमोठ्या नेत्यांकडे फिरलेत. हे नेते फक्त आपल्या मतांचा विचार करतात, आपला फक्त फायदा कसा करून घेता येईल त्यावेळेला ते इतके गोड बोलतील. बापूंना त्यांचा चांगला अनुभव होता, बापूंनी सोडलं, माझ्या बरोबर आले, बापूंना चांगला अनुभव समजून गेला की फरक काय. गोड बोलायचं, पाठीवर हात ठेवायचा, पण काम आलं की मात्र काम करायचं नाही. इलेक्शन आलं की पुन्हा गावातले दोन चार पकडायचे, त्यांच्या खांद्यावरती हात ठेवायचा, त्यांच्याकडे जायचं. पण सर्वसामान्य माणसाच्या समस्या.